Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
गाडीमधून काल जवळपास तीन दारूच्या बॉटल्स आपल्याला आढळून आल्या. काही अर्धा भरलेल्या आहेत, काही एक दोन फुल भरलेले आहेत आणि एक गांजा सदृश्य एक पुडी पण आपण जप्त केली त्याच्यामधून. मेडिकलमध्ये प्रायमा फेसी डॉक्टरांनी ओपिनियन दिले की ते तिघाही यांनी दारूचे त्यांनी सेवन केलेलं आहे, जे प्रायमरी त्यांचे लक्षण दिसत आहेत. काल रात्री जे कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रात्री ॲक्सिडेंट झाला होता त्याच्यामध्ये एकूण तीन आरोपी आपण अटक केले होते आणि याच्यामध्ये जखमींची संख्यासुद्धा तीन होते. याच्यामध्ये एक महिला, तिचे तीन वर्षाचे बालक आणि एक तिसरा व्यक्ती, हे तिघं जखमी होते. जी महिला आहे त्यांना आता पायाला फ्रॅक्चर असल्याचे समजत आहे आणि जे लहान मुलगा आहे, तीन महिन्याचा बालक आहे, त्याला काल रात्री हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. त्याचं काल डॉक्टरांनी ट्रीटमेंट सुरू केली होती. त्याचा आता आज अपडेट घेतला असता त्याच्या सी टी स्कॅन वगैरे होणार आहे. त्याच्याला जे डोक्याला जखम झाली आहे तिची आता ग्रॅव्हिटी आता सी टी स्कॅनमध्ये तपासली जाणार आहे आणि डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार पुढचे चोवीस ते अठ्ठेचाळीस तास त्याला ऑब्झर्वेशनमध्ये ठेवणे गरजेचे आहे आणि त्याच्यानंतरच ते एक्झॅक्टली त्याची काय मेडिकल कंडिशन आहे ते सांगू शकतात. मीनवाईल आता काल रात्री आपण गुन्हा दाखल केला आहे. काल रात्री आरोपींची मेडिकल झाली आहे. मेडिकलमध्ये प्रायमा फेसी डॉक्टरांनी ओपिनियन दिले की ते तिघाही यांनी दारूचे त्यांनी सेवन केलेलं आहे, जे प्रायमरी त्यांचे लक्षण दिसत आहेत, त्यांचं श्वास असेल किंवा तोंड बोलण्याची पद्धत वगैरे, त्यावरून डॉक्टरांनी प्रायमरी ओपिनियन दिले. त्यानंतर आपण त्यांचे ब्लड आणि युरिन सॅम्पल्स काल गोळा केलेत आणि ते आज आपण सी एला पाठवणार आहेत. काल रात्री गुन्हा दाखल केल्यानंतर रात्री उशिरा त्यांना अटक करण्यात आली तिघांना. आज त्यांना कोर्टासमोर प्रोड्यूस करणार आहे आणि बाकी गुन्ह्याचा पुढील तपास करण्यासाठी आपण त्यांची पोलीस कस्टडी मागणार आहोत.
सर, हे
हे जे तीन आरोपी आहेत त्यांचं काय बॅकग्राऊंड आहे? याच्या पहिले काही गुन्हे दाखल आहेत का? कुठल्या परिवारातून हे लोक येतात?
तिघं जे आरोपी आहेत तिघंही नागपूर शहरातील आहेत. दोन जे आरोपी आहेत सनी चव्हाण आणि अंशुल ढाले हे इमामवाडा परिसरातील आहे आणि तिसरा आकाश मेरोली आहे जो कामठी एरियातून येतो. याच्यापैकी जे सनी चव्हाण आणि अंशुल ढाले यांचं यापूर्वीसुद्धा क्रिमिनल बॅकग्राऊंड असल्याचं दिसतं, त्यांच्यावर काही गुन्हे दाखल असं दिसत आहे. तर अजून त्यांच्या काही ॲक्टिव्हिटीज होत्या का याचा आपण तपास करत आहोत.
किती गुन्हे दाखल होते सनी चव्हाणवर आणि जो अ, या संपूर्ण घटनेमध्ये चालक कोण होता गाडीचा नेमका?
चालक हा अंशुल ढाले, हा सनी चव्हाण हा चालक होता गाडीचा याच्यामध्ये, जे प्रत्यक्षदर्शी त्यांच्या म्हणण्यानुसार. आणि सनी चव्हाणवर जवळपास इमामवाडा आणि त्या इतर हद्दीमध्ये सात ते आठ गुन्हे दाखल आहे असं कालच्या एक रेकॉर्डनुसार दिसत आहे आपल्याला.
गाडीमधून काय गाडीमधून काय बरामद
कोणते कोणते गुन्हे, कोणत्या प्रकारचे गुन्हे आहेत त्या सनी चव्हाण?
हे बॉडी ऑफेन्सेस आहे असं दिसतंय त्याच्यामध्ये. त्याच्यावरती गाडीमधून काल जवळपास तीन दारूच्या बॉटल्स आपल्याला आढळून आल्या.
गाडीमधून काय बरामद झालं काल?
काही अर्धा भरलेल्या आहेत, काही एक दोन फुल भरलेले आहेत आणि एक गांजा सदृश्य एक पुडी पण आपण जप्त केली त्याच्यामधून. तिचं पण आपण आता सी ए तपासणीसाठी आपण त्याला पाठवणार आहेत.
सर, एक गांजा कुठ
सर, हे काल कुठे चालले होते एक्झॅक्ट? यांची म्हणजे काही पार्टी वगैरे होती का आणि याच्या अजून काही क्रिमिनल लोकांशी यांचा काही अ, हे होणार होता का?
तर इंट्रॉगेशन आपलं थोडं या फ्रंटवर बाकी आहे, कारण काल अटक केल्यानंतर त्यांना आपण डायरेक्टली मेडिकलला पाठवलं आणि रात्री उशिरापर्यंत मेडिकल अरेस्ट आणि दाखल करण्याची प्रोसेस सुरू होती. तर त्यासाठीच आपण त्यांचा आज पी सी आर घेणार आहे आणि पूर्ण आपण त्यांची चौकशी, कुठे चालले होते, कुठून त्यांनी दारू बॉटल्स घेतल्या, कुठून त्यांनी गांजा सदृश पदार्थ घेतला ते आपण सगळं चेक करणार आहे. गाडी बहुतेक प्रायमा फेसी दिसत आहे की गाडी तिघांपैकी कोणाची नाही आहे, गाडी त्यांच्या मित्राचीच आहे. तर गाडी कोणाची आहे, त्यांनी कधी घेतली होती, विकत घेतली होती की वापरण्यासाठी घेतली होती की जस्ट वापरण्यासाठी घेतली होती, त्याचा आपण तपास करणार आहे.
आणि याच्यामध्ये अजून कोणत्या व्यक्तीचा सहभाग असेल, जो कोणी गांजा विकत असेल किंवा इलिगल दारू विकत असेल, त्यांना कोणी तसं काय आढळून आलं तर त्यांनासुद्धा आपण याच्यामध्ये आरोपी करणार आहेत.
कुठेतरी यांच्या गाडीमध्ये जो गांजा सापडला, हे तस्करीची मुवमेंट यांची होती का? तशी त्यांची पार्श्वभूमी पण आहे.
तसं ते क्वांटिटी कमी सापडली आपल्याला, तर ते प्रायमा फेसी असं दिसते की त्यांनी तो कुठून विकत घेतला असावा, परंतु आता आपण त्याच्यात त्यांचं इंट्रॉगेशन करणार आहे की त्यांनी ती ते कुठे विकायला चालले होते की त्यांनी कुठं विकत घेतलं ते आपल्याला कळेल त्याच्यामध्ये इंट्रॉगेशनमध्ये.
सर, कोणकोणत्या कलमाखाली कोणकोणते गुन्हे आपण दाखल केलेले आहेत आतापर्यंत?
पण I P C two seventy nine, three three thirty seven, three thirty eight, motor वाहन कायदा एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, N D P S section twenty seven, twenty nine आणि सिक्स्टी फाय ई दारूबंदी कायदा या अंतर्गत आपण गुन्हे दाखल केलेत.